बांधवांनो, पीक विमा 2023च्या दुसऱ्या टप्प्याची सुरुवात या ठिकाणी झालेली आहे. फेब्रुवारी महिन्यात उर्वरित शेतकऱ्यांची पडताळणी पूर्ण झाल्यानंतर पीक विमा अग्रिमचा दुसरा टप्पा सुरू झालेला आहे. या टप्प्यात 1,11,000 शेतकऱ्यांच्या बँक खात्यांवर 76 कोटी 27 लाख रुपये जमा करण्यास सुरुवात झालेली आहे. शेतकऱ्यांना त्यांच्या खात्यात रक्कम जमा झाल्याचे मॅसेज येऊ लागले आहेत, त्यामुळे त्यांच्यामध्ये समाधानाचं वातावरण या ठिकाणी पाहायला भेटतंय. मित्रांनो, आता तालुक्यानुसार किती शेतकरी पात्र आहेत आणि रक्कम किती आली आहे ते देखील पाहूया. बघा, परळी तालुक्यात 25,155 शेतकऱ्यांना 16 कोटी 57 लाख रुपये या ठिकाणी मिळालेले आहेत. त्यानंतर माजलगाव तालुक्यासाठी जवळजवळ 14 कोटी 13 लाख रुपये या ठिकाणी मिळालेले आहेत. त्याच्यामध्ये 19,027 शेतकरी पात्र आहेत. केज तालुक्यासाठी 19,125 शेतकऱ्यांना 13 कोटी 7 लाख रुपयांचं वाटप या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. त्यानंतर अंबाजोगाई तालुक्यामधील 12,391 शेतकऱ्यांसाठी 12 कोटी 26 लाख रुपयांचं वितरण करण्यात आलेलं आहे. पाटोदा तालुका जर बघितलं तर 8,877 शेतकऱ्यांना 6 कोटी 90 लाख रुपये या ठिकाणी मिळालेले आहेत. बीड तालुक्यासाठी जर बघितलं तर 7 लाख सॉरी 7,171 शेतकऱ्यांसाठी 5 कोटी 52, बीड तालुक्यासाठी जर बघितलं तर 7,171 शेतकऱ्यांसाठी 5 कोटी 22 लाख रुपयांचं या ठिकाणी वाटप करण्यात आलेलं आहे. गेवराई तालुक्यासाठी जर बघितलं तर 5,446 शेतकऱ्यांना 3 कोटी 44 लाख रुपये या ठिकाणी मिळालेले आहेत. धारूर तालुका जर बघितलं तर 3,541 शेतकऱ्यांसाठी 3 कोटी 86 लाख रुपयांचं या ठिकाणी वितरण झालेलं आहे. शिरूर तालुक्यामध्ये 2,932 शेतकऱ्यांना 62 कोटी 85 लाख रुपये या ठिकाणी मिळालेले आहेत. आष्टी तालुक्याचा विचार जर केला तर 2,535 शेतकऱ्यांसाठी 1 कोटी 49 लाख रुपयांचं वाटप या ठिकाणी झालेलं आहे. आणि वडवणी तालुक्यासाठी 5,401 शेतकऱ्यांना 1 कोटी 47 लाख रुपये मिळालेले आहेत. शेतकऱ्यांना आता याचे SMS प्राप्त व्हायला सुरुवात झालेली आहे. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला खाली कमेंट्स करा. धन्यवाद.